आम्ही या प्रत्येक तालुक्यात ज्यांना निवेदन दिलंय त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासू सर्व पीठ गिरणीवाले जाऊन, एवढी आमची ठामपणे निश्चय झालेला आहे. अनेक तालुक्यामध्ये आम्ही आमदारांना निवेदनं दिले, त्यांना हे कळत नाही का? आज प्रत्येकाला हे कळायला पाहिजे का दळण दळल्याशिवाय कोणालाही भाकर मिळणार नाही. आम्ही इलेक्शनवर देखील बहिष्कार टाकू यांच्या.
पण छोटं मोठं समजलं या लोकांनी, छोटं समजलंय. आता आम्ही त्यांना दाखवतो की आम्ही आहे काय आणि काय करू शकतो.
मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्यांना पण लहान समजण्याची चूक शासनाने केली होती आणि त्याप्रमाणे आज जी त्यांनी जी पावर दाखवली त्याचप्रमाणे आम्ही पण प्रत्येक तालुका, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरातून ही पावर दाखवण्याची तयारी आमची आहे.
तर पुढच्या बैठकीमध्ये आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहोत का सर्व महाराष्ट्रातील गिरण्या बंद करणार आहोत.
तर आज अ, संपूर्ण पीठ गिरणी या ठिकाणी जमलेले आहेत, पीठ गिरणी चालक आहे, मालक आहे जमलेले आहेत, पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल आजच्या महत्वाला?
मी सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे आभार मानतो. आज आम्ही इथं ही बैठक जी आयोजित केलेली आहे, तर आम्ही अनेक तालुक्यांमध्ये आमदारांना निवेदनं दिलेली आहेत, वीज बोर्डांना निवेदनं दिलेली आहेत. त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या सचिवांना निवेदन दिलं आहे, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या सचिवांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आमच्या अनेक मागण्या आहेत. शासनाने या लोकांना जसं बांधकाम कामगारांना सुविधा मिळतात त्या मिळाव्या म्हणून, पण अद्यापपर्यंत कुठल्याही आमदाराने, कुठल्याही वीज बोर्डाने आम्हाला जे काही निवेदन दिलं त्याच्यावर कुठली प्रक्रिया व्यक्त केलेली नाही. आणि जर असं नाही झालं तर आज इलेक्शनचा काळ जवळ आला आहे आणि आम्ही आमच्या बैठकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील गिरणी बंद करण्याचं नियोजन करत आहोत. तर पुढच्या बैठकीमध्ये आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहोत का सर्व महाराष्ट्रातील गिरण्या बंद करणार आहोत. जर शासनाने याच्यावर वेळीच दखल नाही घेतली, इलेक्शनच्या आत आमच्या मागण्या मान्य जर नाही केल्या तर महाराष्ट्रामध्ये सर्व हाहाकार माजल, सर्व गिरण्या बंद राहतील, याची दखल शासनाने घेतली पाहिजे. आज अनेक तालुक्यामध्ये आम्ही आमदारांना निवेदनं दिले, त्यांना हे कळत नाही का? आज प्रत्येकाला हे कळायला पाहिजे का दळण दळल्याशिवाय कोणालाही भाकर मिळणार नाही. मग हे सर्वसाधारण लोकांना, या आमदारांना कळत नाही का? हे ह्या आमदारांना आम्ही अनेक वेळा भेटून तशा पद्धतीचं निवेदन देऊन सुद्धा त्यांनी आमदारांनी देखील आमची दखल आजपर्यंत घेतलेली नाही. अनेक तालुक्यात मी लोकांसमोर निवेदनं दिले. जर यांनी असं नाही केलं तर आम्ही इलेक्शनवर देखील बहिष्कार टाकू यांच्या. यांना आमची हात जोडून विनंती आहे की आमच्या यांनी मागण्या वेळेत मान्य करावे, आणि जर तसं नाही झालं तर आम्ही आमच्या बैठकीत महाराष्ट्रातील गिरण्या बंदचं आंदोलन पुकारणार आहोत. या उद्या जनतेची हाल होईल, याला शासन जबाबदार राहील. एवढं
अ, सर, अ, मला सांगा, सचिवान साहेबांकडे सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला काय उत्तर मिळालं?
हो. सचिवांनी आम्हाला पॉझिटिव्ह सांगितलंय, बा तुमचे विषय आहे, आम्ही लवकरच तुमचा विषय मांडू आणि तुमच्या समस्या सॉल्व्ह करू, असं स्वतः दोन्ही सचिवांनी आम्हाला उत्तर दिलंय मंत्रालयामध्ये.
एकं एकंदरीत पाहिलं अभियंत्यांना सुद्धा आपण या ठिकाणी निवेदन दिलं, नऊ ते दहाचं निवेदन तुम्ही दिलं होतं पानांचं.
हो हो
या ठिकाणी ते अनेक मुद्दे मांडले गेले होते, घरघंटा असतील किंवा आकडे असतील, कारवाई करा. अद्याप याच्यावर कारवाई झाली नाही का?
साहेब, आजपर्यंत कुठल्याही वीज बोर्डाने आजपर्यंत कुठेही कार्यवाही झालेली नाही. हे वीज बोर्ड आज जर पाहिलं तर सगळीकडे आकडे आहेत. राजरोसपणे मी त्यांना हे मीटिंगमध्ये अनेक वेळा सगळं उघड सांगितलंय का हे सगळे आकडे आहेत, अशा पद्धतीने हे चालतंय, याच्यावर बंधन घाला. ते आम्हाला आश्वासन देतात आम्ही दोन महिन्यात करू, एक महिन्यात करू, पण आजपर्यंत एकाही तालुक्यातल्या कुठल्याही वीज बोर्डाने याची दखल घेतली नाही. आणि जर या वीज बोर्डाने तसं नाही केलंय, जर या लोकांवर आम्ही दिलेल्या निवेदनाची कार्यवाही यांच्याकडून नाही झाली तर आम्ही यांना स्वतः कुठं आकडे आहेत हे दाखवू आणि त्याच्यावर ते कार्यवाही करतायत का नाही हे आम्ही बघणारच आहोत. आज प्रत्येक ठिकाणी वीज बोर्डाने अशा अनेक लोक हे सहमत आहेत या आकड्यावाल्यांना. आज मी स्पष्टपणे सांगतोय का आजही जे काही प्रीपेड मीटर येतंय, केबल होतंय, याला हेच कर्मचारी कारणीभूत आहे. यांचं खाजगीकरण होण्यासाठी आणि प्रीपेड मीटर येण्यासाठी या लोकांनी जर चांगल्या पद्धतीने काम केलं असतं तर आज वीज बोर्डाचं खाजगीकरण आणि प्रीपेड मीटर लोकांना आले नसते. याला हेच लोक जबाबदार आहेत.
घरघंटा जे चालू आहे सध्या त्यावर सुद्धा काही कारवाई झाली का त्यांच्याकडनं?
कुठेही कार्यवाही झालेली नाही.
तुमचं पाऊल काय असेल?
आता पुढचं पाऊल आम्ही गिरणी बंद आंदोलन तर करणारच आहोत आणि या वीज बोर्डाच्या साहेबांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही आता, कारण आमचा संताप फार वाढलेला आहे. आम्ही या प्रत्येक तालुक्यात ज्यांना निवेदन दिलंय त्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासू सर्व पीठ गिरणीवाले जाऊन, एवढी आमची ठामपणे निश्चय झालेला आहे. आणि आम्ही लवकरच आता ठराव घेऊन पूर्ण महाराष्ट्रातील गिरण्या बंद आंदोलन पुकारत आहोत. प्रत्येक ज्या गावामध्ये अनधिकृतपणे ज्या काही गिरणी व्यवसाय चालू आहे साहेबांना तिथं नेऊन प्रत्यक्षात ते दाखवणार आहोत आणि जर त्यांनी त्यांच्यावर कार्यवाही नाही केली तर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. याची या वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
बरं, आपली महाराष्ट्रात बंदची हाक तुम्ही देता त्या चक्की पूर्ण बंद, काय तारीख ठरणार आहे काय तुम्हाला बैठकीत?
आम्ही आता या बैठकीमध्ये तो निर्णय घेणार आहोत. अजून तारीख जाहीर केली नाही. जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या तर ठीक आहे, नाही तर आम्ही लवकरच ती तारीख डिक्लेअर करतो बैठकीमध्ये.
सर, आज जर का हे लोक समजतायत की ही पीठ गिरणी संघटना ही खूप छोटी मोठी छोटी मोठी अशी तशी नाही आहे. संघटनेचा जर तुम्हाला सांगायला गेलो तर आज फक्त जळगावमध्ये सातशे गिरण्या आहेत आणि सातशे गिरण्यांच्या ऐवज जर तुम्हाला पकडायला जळगावमधून त्याला छोटे छोटे खेडे लागू आहेत, त्यातल्या जर पीठ गिरण्या आपण पकडल्या तर एकंदरीत पंधराशे तरी आपण पकडू शकतो. पंधराशे पीठ गिरण्या जर का जळगाव तालुक्यात असू शकतात तर जळगाव तालुक्यामध्ये आता जे हा जळगाव जिल्ह्यामध्ये तसे किती जिल्हे आहेत आपल्या तालुक्यात, पंधरा तालुक्यात, एका तालुक्यात जर का बावीस आपल्या पंधराशे गिरण्या होत आहेत, पंधराशे गिरण्यांना जर का तुम्ही पंधरा तालुक्यामध्ये आपण अजून त्याचा गुणाकार केला तर बावीस हजार पाचशे एका जिल्ह्यामध्ये गिरण्या होत आहेत. एका गिर एका जिल्ह्याची बावीस हजार पाचशे गुणिला छत्तीस जिल्हे जर तुम्ही केले तर टोटल महाराष्ट्राची लोकसंख्या होते पीठ गिरणी मालक, फक्त मालक लोकांची म्हणतोय, नंतर त्याच्यामध्ये सोबत बिचारे कामगार वेगळेच येतात, तर ते सात लाख दहा हजार लोकांची एकंदरीत एक टोटल असते. एवढी लोकांची ही पीठ गिरणी संघटना आहे. त्याच्यासोबत कार्यरत असणारे अजून बिचारे कामा कामगार जे आहेत त्यांना दोन दोन जरी तुम्ही पकडले तर जवळजवळ एकवीस लाख लोकांची एकमेव लोकसंख्या आहे साहेब. आणि ही एक एकवीस लाखाची संख्या पूर्ण महाराष्ट्र लोकांना राहणारे लोक जे काही आहे आज आपलं उदरनिर्वाह चालवत आहेत, कारण की पीठ गिरणीतनं दळून आणणार तरच घरात बनणार.
असा हा विषय आहे सर. ही छोटी मोठी संस्था नाही आणि या लोकांना आम्हाला आता दाखवूनच द्यावं लागेल. आम्ही स्वतःहून जाऊन आणि ह्या जे लोक आता कर्मचारी जे काही अभियंता म्हणा, इलेक्ट्रिक बोर्डचे लोक म्हणा, हे जर ते ह्या गोष्टीवर कारवाई नाही करू शकत आहे तर आम्ही स्वतः त्यांना जाऊन दाखवतो, बाबा इथे ही अवैधरित्या स्वरूपात हे व्यवसाय करतायत, जो की व्यवसाय त्यांचा करणं अधिकार नाही आहे. त्यांनी ही जी घरघंटी बनली आहे ही स्वतःची मुभा, स्वतःचा घर चालवण्यासाठी ही गिरणी बनवली गेली आहे. पण हे जे गिरण्याचा धंदा करण्याचा व्यवसाय करणं अधिकार यांना नाही. आणि हा कोणाला जर का गिरणी व्यवसाय करायचाच आहे तर प्रथम त्याने डी I सीचा एक लायसन घेतलं पाहिजे, पीठ गिरणीचं लायसन घेतलं पाहिजे, आपल्या सोसायटीतल्या लोकांचं एन ओ सी घेतलं पाहिजे आणि स्वतः लायसन घेऊन तो अधिकृतरित्या तो धंदा करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी तो लागू या पीठ गिरणीमध्ये येऊ शकतो. आणि हो, त्याला आम्ही परमिशन सुद्धा देऊ की तू आमच्या संस्थेमध्ये ऍड हो आणि तू हा पण बिझनेस तू करू शकतो. असं काही विषय आहे. पण छोटं मोठं समजलं या लोकांनी, छोटं समजलंय, आता आम्ही त्यांना दाखवतो की आम्ही आहे काय आणि काय करू शकतो.
ज्याप्रमाणे अध्यक्षांनी सांगितलं त्या आमच्या सगळ्या मागण्या तर आहेच, परंतु शासनाने ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी आमची संघटना आहे, आज त्यांची या दादांनी जळगावच्या अध्यक्षांनी पण सांगितल्याप्रमाणे की लाखोंची संख्या असलेली ही संघटना आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर जी संघटना आहे त्याच्याकडे जर शासन दुर्लक्ष करत असेल तर त्यांच्या सर्वात मोठी चूक असेल. ज्याप्रमाणे विनोद ज आपले मनोज जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्यांना पण लहान समजण्याची चूक शासनाने केली होती आणि त्याप्रमाणे आज जी त्यांनी जी पावर दाखवली त्याचप्रमाणे आम्ही पण प्रत्येक तालुका, प्रत्येक गाव, प्रत्येक शहरातून ही पावर दाखवण्याची तयारी आमची आहे. पण आमचं हेच आज निवेदन आहे की आमचे जे अवैध स्वरूपात व्यवसाय असो किंवा जे मागण्या आहे बांधकाम कामगारांप्रमाणे आम्हाला जे देणं आहे, जे पण आमच्या दहा आठ दहा मागण्या आहेत त्या शासनाने लवकरात लवकर जर पूर्ण केल्या तर सर सरकारवर ही नामुष्की ओढवणार नाही आणि त्यांनी जर लवकर आमच्या मागण्या मान्य केल्या तर आमचंही त्यात भलं होईल आणि सरकार पण एवढ्या मोठ्या नामुष्कीतून निघू शकेल.
केले. परंतु एक विषय आणखी जे प्रीपेड मीटरविषयी जे शासन जे आता प्रीपेड मीटर लावणार आहे त्याबद्दल मला एकच सांगायचं आहे की पूर्वी आमचे जे मीटर होते ते चक्रीवाले, त्याच्यामध्ये आम्ही एका युनिटला अठरा किलो दळण दळायचे. नंतर आम्हाला इलेक्ट्रॉनिक मीटर लागले. इलेक्ट्रॉनिक मीटरला आम्हाला आता ते दहा ते बारा किलो ॲव्हरेज मिळतं आहे एका युनिटला. आता प्रीपेड मीटर ते साहेबांनी, महाजन साहेबांनी सांगितलं की ॲक्युरेसी असल्यामुळे ते तुमचं ॲव्हरेज कमी झालेलं आहे आणि प्रीपेड मीटर जर याच्यापेक्षा आणखी आम्हाला जर कमी ॲव्हरेज मिळेल तर आम्हाला त्याबद्दल त्यांना प्रश्न विचारायचा आहे की आम्हाला त्याबद्दल पहिले टेस्टिंग करून दाखवावी. जसं तुम्ही ई व्ही एमला आज लोकांसमोर जाऊन ते ई व्ही एम टेस्टिंग करून दाखवत आहे आणि तरीसुद्धा त्या ई व्ही एममध्ये काहीतरी गडबड होत असते, पण ते ते विषय मला सोडून द्यायचा आहे. आम्हाला फक्त ते प्रीपेड मीटर जे आहे त्या प्रीपेड मीटरची टेस्टिंग आम्हाला पहिले साहेबांनी ते करून दाखवावी वा शासनाने ते करून दाखवावी, त्यानंतरच आम्ही ते मीटर लावण्यासाठी परमिशन देऊ, नाहीतर आम्ही त्या मीटरचा सुद्धा विरोध करू आणि सर्व लोक आम्ही ते पीठ गिरणी महाराष्ट्रामध्ये त्या त्याबद्दल आम्ही सुद्धा ते विरोध करू.
बहिष्कार.
आणि जर ते मीटर जर म्हणजे चुकीचे असले तर ते मीटर आम्ही लावणार नाही. आणि शासन आम आम्ही जे मागण्या आम्ही जे ठेवलेले आहे की आम्हाला गृहउद्योगमध्ये सामील करावे, जर ते मागण्या आमच्या मान्य झाल्या तर आम्ही ते प्रीपेड मीटर मीटरबद्दल काहीतरी म्हणजे विचार करू त्याबद्दल.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
In the
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.